भाग 2 मध्ये जाणून घ्या माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या GRचं काय झाले, हैदराबाद गॅझेटमुळे सगळ्याच मराठ्यांना ओबीसी सर्टिफिकेट मिळणार का आणि इतर गोष्टी. सर, मग महाराष्ट्रात 50% रिझर्वेशन पूर्ण झालंय का?
50%च्या वर झालंय.
मग 50% आरक्षण जर महाराष्ट्रामध्ये पूर्ण झालेलं आहे तर मराठ्यांना आरक्षण कसं मिळावे, कोणत्या याच्यामध्ये मिळेल?
हाच तर कळीचा मुद्दा आहे की जर का 50%चा कोटा रिझर्वेशनचा संपलेला आहे, मग मराठ्यांना तुम्ही 10% 15% आरक्षण कसं काय देणार? आणि त्या दृष्टीने आपल्याला कदाचित आठवत असेल तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना अशा प्रकारे रिझर्वेशन मराठ्यांना दिलं गेलं होतं. पण सबसिक्वेंटली जेव्हा सरकारही बदललं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि ते आरक्षणात जे दिलेलं होतं ते हायकोर्टात चॅलेंज झालं होतं आणि त्या हायकोर्टाच्या इथे ते हायकोर्टाने ग्राह्य धरलं, मान्य केलं, पण सुप्रीम कोर्टामध्ये ते पुन्हा फेटाळलं गेलं आणि ते दिलेलं आरक्षण रद्द झालं. आता कळीचा मुद्दा हाच आहे की एवढं मराठे आंदोलन करतायत, जरांगे आरक्षण मागतायत, मग ह्यांना पण आरक्षण देणार कसं? तर ह्याच्यामध्ये आता जरांगेंनी काय केलं, त्यांनी ते म्हणतात की मला आरक्षण नकोच आहे. ते मराठ्यांच्या वेगळ्या आरक्षणाची मागणीच करत नाही. ते असं म्हणतात की संपूर्ण मराठा समाज हा कुणबी आहे. आता कुणबी आरक्षणात आहेत ओबीसीच्या, जी काय ओबीसीमध्ये ज्या जाती आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्यात कुणबी ही जात आहे. त्यामुळे कुणबी जो असेल माणूस त्याला आरक्षण आहे. त्यामुळे जरांगेंची आता मागणी काय की सगळ्या मराठ्यांना कुणबी करून टाका आणि त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र द्या, सर्टिफिकेट द्या, म्हणजे आम्हाला आपोआप ओबीसीमध्ये आरक्षण मिळेल. ही त्यांची मागणी आहे. आणि ह्या मागणीसाठी त्यांनी आता मुंबईमध्ये जो काय उपोषण आणि जो काय सगळा कार्यक्रम केला तो सगळा ह्या विषयासाठी होता.
ठीक आहे, हा त्यांचा जो प्रयत्न आहे की आम्हाला सरसकट सगळ्या मराठ्यांना तुम्ही ओबीसी मध्ये घ्या. मला एक छोटा प्रश्न असा विचारायचा सर की 2 वर्षापूर्वी मग आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे, त्यांनी तर त्यांच्या स्टेजवर जाऊन त्यांना काही आरक्षण दिलं, जाहीर झालं आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की उद्यापासून आमचा सर्वे चालू होईल आणि तो केला. पण महाराष्ट्रातल्या घराघरात जाऊन महाराष्ट्रातील सर्व शिक्षक दिवस रात्र अक्षरशः म्हणजे रात्री 12-12 वाजेपर्यंत सर्वे केला त्यांनी. मग त्या सर्वेचं झालं काय आणि काय पुढे? म्हणजे
कसं आहे की शेवटी कोर्टाने ते नाकारलं का, तर तुमच्याकडे डेटाच नाही आहे मराठ्यांचा. किती मराठा समाज आर्थिकदृष्ट्या किती मागास आहे, त्याच्यानंतर कुणबी किती, त्याच्यात शिक्षक शेतकरी किती आहेत, शेतमजूर किती आहेत, किंवा काय परिस्थिती आहे समाजाची, ज्याला आपण म्हणतो परिस्थिती काय, याचा डेटा पाहिजे ना, याचा डेटाच नव्हता. तर म्हणून जेव्हा ते जरांगेंचं आंदोलन नवी मुंबईत आलं होतं, तिथे थांबवलं होतं, त्यांनी उपोषण केलं, मग नंतर सेटलमेंट झाली, त्याप्रमाणे तेव्हाही GR निघाला. त्या GRमध्ये ज्या कंडिशन्स होत्या, ज्या गोष्टी होत्या त्या आम्ही मान्य करू, मराठ्यांना रिझर्वेशन देऊ, त्यांचा सर्वे करू, त्याप्रमाणे सर्वेही झाला. पण प्रश्न असा येतो की त्या सर्वेच्या अनुषंगाने रिझर्वेशन देता येणार आहे का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जरांगे त्या लक्षात आलं त्यांच्या की हे काय खरं नाही, आपण परत मुंबईला जाऊन मोर्चा घेऊन जाऊया आणि तिथे उपोषण करूया आणि तिथे आंदोलन करूया. म्हणून जरांगे पुन्हा ऐन गणपतीत मुंबईला येऊन धडकले आणि मागणी करण्यासाठी की आम्हाला रिझर्वेशन द्या.
सर, म्हणजे जरांगे पाटील यांना पुन्हा मग आंदोलन करण्याची गरज पडली आणि ऐन गणपतीमध्ये ते लाखो करोडो मराठ्यांना तिथे मुंबईत घेऊन आले, मुंबई जाम झाली, मुंबईकरांचेही हाल झाले. पण मग ह्या सगळ्या गोष्टीला त्यांना सरकारची परवानगी होती?
नाही, खरं तर उच्च न्यायालयात जेव्हा याचिका दाखल झाली होती आणि उच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात निर्देश दिले होते की कुठल्याही परिस्थितीत या मराठा आंदोलकांना मुंबईत प्रवेश देऊ नये, हे स्पष्ट आदेश होते.
बरं.
कुठल्याही परिस्थितीत त्यांना इथे आझाद मैदान किंवा मुंबईमध्ये येता कामा नये. पण तरीही ते कोर्टाचा आदेशाचं पालन न करता कायदा मोडून त्यांनी ते मुंबईत आले आणि आझाद मैदानात त्यांनी उपोषण आणि आंदोलनाला सुरुवात केली.
ह्या आंदोलनाबद्दल उच्च न्यायालयात याचिका दाखल होती, तिथे सुनवाई पण चालू होती, मग त्याचं काय झालं?
चालेल. नाही, तेच झालं की परवाच्या दिवशी उच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत आमच्या परवानगीशिवाय हे आंदोलन चालू आहे, त्यांना कुठलीही परवानगी नाही, ते बेकायदेशीररित्या चालू आहे, तरी त्यांना ताबडतोब सरकारने ताबडतोब ह्या लोकांना 3 वाजेपर्यंतची मुदत दिली होती, 3 वाजेपर्यंत सर्व आंदोलकांना मुंबई रिकामी करा, हा स्पष्ट आदेश उच्च न्यायालयाने दिलेला होता.
ओके.
आणि त्याच वेळेस गव्हर्नमेंटकडनं एक GR आला. तो GR घेऊन राधाकृष्ण विखे पाटील, आपले युती सरकारचे मंत्री, ते जरांगेंकडे गेले.
विखे पाटील
ते GRचं तिथे वाचन झालं, जाहीर वाचन झालं, त्याच्यावर जाहीर चर्चा झाल्या, त्यांनी त्यांच्या टीमला आणि त्या GRच्या नी असं म्हणू आपण की आंदोलकांचं आणि जरांगेचं समाधान झालं आणि त्यांनी मग ते काय लिंबू सरबत पिऊन
आंदोलन.
आपलं उपोषण सोडलं आणि सगळे आंदोलक आपापल्या गावी परत.
म्हणजे सुभाषजी, याचा अर्थ असा आहे का की यांचं आंदोलन सक्सेस झालं आणि आता महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना रिझर्वेशन मिळणार असं समजावं?
नाही, कसं आहे, ह्या GRनी काय त्यांना दिलं? हा GR असा म्हणतो की हैदराबाद गॅझेट, हैदराबाद संस्थान होतं, हैदराबाद संस्थांनी सर्वे केला होता आणि तेव्हा मराठवाडा हा भाग हैदराबाद संस्थानात होता आणि तेव्हा त्यांनी काही ज्यांना कुणबी म्हणून डिक्लेअर, कुणबी तेव्हा साधारणतः कुणबी जो शेतकरी करतोय, शेतमजूर आहे, शेतीची कामं करणारा माणूस आहे, त्याला कुणबी असं परिस्थिती होती.
हो.
आणि त्यामुळे त्यांचं असं मागणं होतं की हैदराबाद गॅझेटप्रमाणे ज्यांचं नोंद कुणबी म्हणून आहे त्यांना सरसकट कुणबी सर्टिफिकेट द्या, अशी जरांगेंची मागणी होती. तसंच सातारा गॅझेट, साताऱ्याचे जे आपले महाराज होते त्यांची जी काही नोंदणी आहे त्या नोंदणीमध्ये जो कोण कुणबी असेल, त्या मराठा कुणबी असतील त्यांनाही कुणबीचं सर्टिफिकेट द्या. आणि असा GR आपण त्यांना महाराष्ट्र सरकारने देवेंद्रने दिला की ठीक आहे, आम्ही याची सगळी चौकशी करतो, त्याची माहिती घेतो आणि कायद्याच्या चौकटीत बसणारे जे जे असतील त्यांना आम्ही कुणबी म्हणून सर्टिफिकेट देतो, असं आश्वासन म्हणू आपण, असं आश्वासन महाराष्ट्र सरकारने दिलेलं आहे की ह्या दोन गॅझेटचा अभ्यास करून जे पात्र, महत्त्वाचा शब्द आहे, जे पात्र असतील, जे पात्र होतील त्यांना कुणबी सर्टिफिकेट दिलं जाईल.
मग हे हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट प्रमाणे किती मराठ्यांना कुणबी रिझर्वेशन मिळण्याची शक्यता आहे? म्हणजे सगळ्यांना होऊ शकतं तसं?
आणि सगळ्यांना तर विषयच नाही आहे, कारण सगळ्या मराठ्यांची नोंद कुणबी म्हणून हैदराबाद गॅझेटमध्ये पण नाही आहे आणि सातारा गॅझेटमध्ये पण नाही.
हां, बरोबर.
त्यामुळे ज्यांची नोंद असेल त्याच्यात पुन्हा असं आहे, त्यांनी महत्त्वाचा शब्द जो वापरलेला आहे की जे पात्र होतील ते. आता दुसरा असा महत्त्वाचा विषय आहे की हे 200 वर्षापूर्वीचं गॅझेट आहे, सातारा गॅझेट काय किंवा त्याच्याही आधीचा हैदराबाद गॅझेट काय, तर तेव्हा एखादा माणूस शेतकरी होता, तो शेती करत होता, गरीब होता, त्रस्त होता असं म्हणू आपण, तो आज आहे का, आज त्याची परिस्थिती आहे का, हे बघणंही महत्त्वाचं ठरणार आहे.
हं,
त्यामुळे कोर्टाने जे शेवटी आदेश दिलेले आहेत की उद्या जरी ठरलं की ज्या ह्या सर्व लोकांना कुणबी म्हणून सर्टिफिकेट द्या, तर ते कायद्यात टिकेल की नाही ही पुन्हा शंका आहे, ते कायद्याच्या चौकटीत बसेल की नाही ही पुन्हा शंका आहे. कारण शेवटी आरक्षण त्याचा मुख्य उद्देश नुसतं एखाद्या जातीला आरक्षण देणं नाही आहे.
बरोबर.
जो समाज खूप तळागाळात आहे त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, त्याला खालून वर उचलण्यासाठी आरक्षण, जो ऑलरेडी वर आहे त्याला आरक्षणाचा संबंध येतच नाही.
जो समाज किंवा जी व्यक्ती ऑलरेडी आज मेन मुख्य प्रवाहात आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, शैक्षणिकदृष्ट्या, पण त्याला आरक्षण द्यायचा प्रश्नच निर्माण होतो. त्यामुळे हे जे आरक्षणाचा जो विषय आहे हा अत्यंत क्लिष्ट आणि नाजूक विषय आहे. पुढे काय होईल बघावं लागेल. आत्ता तरी जरांगे आणि त्यांचे आंदोलक खुश होऊन आम्ही आमचा विजय झाला म्हणून गुलाल उधळून गेलेले आहेत. आता परत त्यांना यायची वेळ येईल, मुंबईला यायची वेळ येईल का नाही हे काळच ठरवेल.
सर, आता एक महत्वाचा प्रश्न असा येतो की जर मराठ्यांना अदर दॅन बॅकवर्ड क्लासमध्ये टाकलं, ओबीसी मध्ये टाकलं, तर मुळात जे ओबीसी आहे त्यांच्यावर अन्याय होईल असं नाही वाटत?
बरोबर, म्हणून तर शेवटी कसं आहे की ओबीसी आज डिसायडेड आहे, फिक्स आहे. कुठल्या कुठल्या जातींना ओबीसीचं आरक्षण मिळतं हे ठरलेलं आहे. त्याच्याशिवाय त्यांच्याकडे सुद्धा जे ओबीसी समाज जो सुशिक्षित झाला आहे, सक्षम झाला आहे, त्याला आपण त्यांना बाजूला केलेलं आहे. त्यामुळे आता ओबीसी समाजाला मराठ्यांमधले काही मराठे आपण धरू, चला सगळे मराठे नाही, काही मराठे जर ओबीसीमध्ये आपण घातले, जर 95 लाख असतील किंवा काय what ever जी काय संख्या होईल, तो तेवढा जर मोठा जंप जे असा ओबीसीमध्ये टाकला तर नॅचरली ओबीसीचं रिझर्वेशनमध्ये त्यांचं नुकसान होणार आहे. त्यामुळे ओबीसी समाज याला विरोध करतोय. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की कुठल्याही पद्धतीत आम्हाला हे चालणार नाही, आम्ही याला विरोध करू. आणि जसं मराठ्यांनी लाखोचा मोर्चा इकडे आणला तर आम्ही मोर्चा नेऊ. पण सर्वात महत्त्वाचा विषय जो राहतो तो हाच की ही वेळ येईल का, कायद्यात मराठ्यांना आरक्षण द्यायची परिस्थिती निर्माण होईल का आणि कायदा त्याला मान्यता देईल का, ही सर्वात मोठी गोम आहे. आणि ती गोम जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत आरक्षणाचा विषय हा असाच ताटकळत राहणार.
मनोज जरांगे पाटील यांनी गुलाल उधळून हा आझाद मैदानावरचा त्यांचं आंदोलन त्यांनी थांबवलं, परंतु प्रश्न हा कायम आहे की पात्र हा जो शब्द आहे की पात्र व्यक्तींना मराठ्यांना आरक्षण मिळेल का? आणि कदाचित भविष्यात पुन्हा आपल्याला बघावं लागेल की जरांगे पाटील यांना आंदोलन करावं लागतंय का? सुभाषजी, खूप खूप धन्यवाद. आपण खूप चांगली माहिती दिली आणि वेळ पडली तर पुन्हा आम्ही तुमच्याशी गप्पा करायला जरूर येऊ.
नक्की नक्की कधीही या आणि तुमच्या चॅनलचंही खूप खूप आभार.
Thank you.
आणि अतिशय चांगला विषय आज तुम्ही लोकांपुढे नेताय.
Yes, bye. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily 2.0 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.